अगं सुनबाई, कधी डोकं दुखतंय तर कधी पोटात दुखतंय, असं तू लहान मुलांसारखी कारणं का देत राहतेस? मी जेव्हा कधी तुला काही जबाबदारीचं काम द्यायचा विचार करते तेव्हा तू जबाबदारीपासून पळून जाता यावं म्हणून कारणं देत राहतेस. गपचूप तुझ्या नंदेच्या घरी जा, तिथे खूप कामे पडली आहेत आणि इथे तुला आराम करायची पडली आहे का? शकुंतलाताई आपली सून गौरीला खडसावत म्हणाल्या. गौरीचे पोट सकाळपासूनच थोडं दुखत होतं, म्हणून तिची कुठेही जाण्याची इच्छा होत नव्हती. आज तिच्या नंदेच्या घरी पूजा ठेवण्यात आली होती आणि सकाळीच तिच्या नंदेने गौरीला तिच्या घरी येऊन सर्व गोष्टी सांभाळण्यासाठी सांगितलं होतं. पण गौरी आपल्या नंदेच्या घरी जाण्यासाठी नकार देऊ लागली. तेव्हा तिची सासू तिच्यावर मोठ्याने ओरडू लागली. त्याच वेळी गौरीची आठ वर्षाची मुलगी देवीना म्हणाली, आजी, आईची तब्येत ठीक नाही आहे तर राहू दे ना. तेव्हा शकुंतलाताई म्हणाल्या, आज तू सुद्धा पूजेला जाण्यासाठी स्कूलमध्ये गेली नाहीस, मग इथे बसून काय करणार आहेस? गपचूप तयार हो, तुझी आई सुद्धा तयार होईल, ती अशीच नकार देऊ शकत नाही. शकुंतलाताई आता जास्तच बडबड करू लागल्या. त्यामुळे गौरी मन मारून आपल्या नंदेच्या घरी जाण्यासाठी तयार झाली. परंतु तिला अशक्तपणा आल्यासारखं वाटत होतं, कारण एकतर तिला बरं वाटत नव्हतं, त्यात तिने सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. शेवटी त्याच अवस्थेत गौरी आपल्या नंदेच्या घरी गेली. परंतु तिथे जाऊन काम करून करून तिची अवस्था अजूनच खराब झाली होती. संध्याकाळी जेव्हा ती घरी आली तेव्हा थोडंफार खाऊन तिने औषधं घेतली आणि लवकरच झोपी गेली होती. तरी सुद्धा तिची सासू माहीत नाही कोणाकोणाला फोन करून तिची तक्रार करत होती की सुनबाई रात्री नऊ वाजता झोपण्यासाठी गेली आहे. परंतु सासूबाईंनी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही की दिवसभर सुनेने आपल्या मुलीच्या घरी मजुरासारखे काम केलं आहे. अशा प्रकारे गौरीची सासू नेहमीच तिची तक्रार करत असायची की मला खूपच कमजोर सून मिळाली आहे. ज्यावेळी जास्त काम असते तेव्हा ती लगेचच तब्येत खराब असल्याचं कारण सांगते आणि कामापासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करते. पण आम्ही तर कधी अशी कारणे दिली नव्हती. परंतु गौरीला या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या की तिच्या सासूबाई तिच्या पाठीमागे तिला वाईट बोलत असतात आणि ती कामे सांगितल्यानंतर कारण देते. खरं तर गौरी आपल्या सासूबाईंनी सांगितलेलं काम प्रत्येक वेळी करण्याचा प्रयत्न करत असायची. का तर सासूबाई आपल्याला काही बोलायला नकोत. तरी सुद्धा सासूबाई नेहमीच काही ना काही तिला ऐकवत असायच्या. एक दिवस सुट्टीच्या दिवशी सकाळी गौरीचा नवरा सौरभ म्हणाला की चला आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. आपल्या घरापासून चाळीस किलोमीटर अंतरावरच एक नवीन मंदिर बनवलं आहे. तिथे आईला सुद्धा सोबत घेऊन जाऊया, सर्वांचेच दर्शन होईल. जेव्हा ही गोष्ट सासूबाईंना समजली तेव्हा शकुंतलाताई मोठ्या आनंदाने तयार झाल्या. त्या दिवशी सकाळी लवकरच गौरीने नाश्त्यामध्ये पुरी भाजी बनवली होती. नाश्ता केल्यानंतर सर्वजण फिरायला घराबाहेर पडले.
दिवसभर फिरून फिरून सर्व लोक खूप थकून गेले होते. परत येत असताना गौरीला गाडीमध्ये उलटीसारखे वाटू लागले. तेव्हा तिची सासू लगेचच तिला टोमणे मारत म्हणाली, आम्हाला कितीही वेळ गाडीमध्ये बसून फिरवा, पण कधीच उलटी येत नाही. ही कसली कमजोर सुनबाई आहे, नेहमी बघावे तेव्हा आजारी असते. तेव्हा सौरभ रागातच म्हणाला, आई, खूप लोकांना रस्त्याने प्रवास करताना उलटी होते. याचा अर्थ असा नाही की ते लोक नेहमीच आजारी असतात. तू हे काय बोलत आहेस? आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर गौरीच्या सासूबाई शांत झाल्या. पण रस्त्यामध्ये सतत त्या आपल्या सुनेकडे रागाने पाहत होत्या. आता घरी पोहोचल्यानंतर संध्याकाळच्या चहाची वेळ झाली होती. त्यामुळे सौरभ म्हणाला की आज मी चहा बनवतो. त्याने चहा बनवली. त्यानंतर तो म्हणाला, गौरी तू थकली आहेस तर जेवण बाहेरून ऑर्डर करतो. तेव्हा शकुंतलाताई खोडसळपणे म्हणाल्या, मला तर बाहेरचं खाणं अजिबात आवडत नाही. गौरीचे सुद्धा मन करत होते की जाऊन थोडा वेळ आराम करावा, परंतु तिच्या आतील स्त्री तिला म्हणाली, उठ गौरी, पटकन बटाटे उकडून थोडी भाजी कापून घे आणि भाजीला फोडणी दे. त्यानंतर चपातीचं पीठ मळून चपात्या बनव. त्यानंतर गॅसवर एका बाजूला वरण बनवण्यासाठी फोडणी दे आणि दुसऱ्या बाजूला भात घाल. मग लगेचच रात्रीचं जेवण तयार होईल. नाहीतर आईंना जर बाहेरचं खावे लागले तर चार दिवस त्या पोट पकडून बसतील आणि सतत आपल्याला ऐकवत राहतील. त्या दिवशी बाहेरचं जेवण खाल्लं म्हणून माझं पोट खराब झालं आहे. प्रवास केल्यामुळे गौरीची कंबर दुखत होती आणि डोकेही दुखत होते. तरी सुद्धा ती हिंमत करून म्हणाली, काही हरकत नाही आई, मी रात्रीचं जेवण बनवते, तुम्ही परेशान होऊ नका. सौरभ गौरीचे असे बोलणे ऐकल्यानंतर रागातच म्हणाला, मला तर खूप थकल्यासारखे वाटत आहे, मी आराम करण्यासाठी जात आहे. तुला सुपर वुमन बनण्याची एवढीच हौस आहे तर तू जा किचनमध्ये. माहित नाही तुम्हा महिलांना महान बनण्याचा एवढा शौक का असतो? तुम्ही कामापुढे स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष देत नाही. सौरभ एवढं बोलून नाराज होऊन त्याच्या रूममध्ये निघून गेला. गौरीची मुलगी देवीना सुद्धा थकली होती, त्यामुळे ती सुद्धा तिच्या रूममध्ये जाऊन झोपली. तर सासूबाई बाहेर निघून कोणत्या तरी मैत्रिणीला शोधू लागल्या, कारण त्यांना कोणाला तरी सांगायचे होते की आज त्या कुठे कुठे फिरून आल्या आहेत. इकडे गौरीने आपल्या डोक्याला बाम लावला आणि घट्ट रुमाल बांधून किचनमध्ये कामाला लागली. थोड्याच वेळात शेजारीन बाहेर दिसल्याबरोबर शकुंतला ताईंनी तिला आपल्या जवळ बोलावून घेतली आणि तिच्याबरोबर बोलू लागल्या. पण बाहेर अंगणामध्ये उभ्या असलेल्या शेजारच्या महिलेला दिसत होते की किचनमध्ये काम करणाऱ्या सुनबाईने आपल्या डोक्याला रुमाल बांधला आहे. त्यामुळे तिने शकुंतला ताईंना विचारले, काय झाले सुनबाईला, तिचं डोकं दुखत आहे का? तेव्हा गौरीची सासू नेहमीच्या सवयीप्रमाणे गौरीविषयी वाईट गोष्टी सांगू लागली. अगं काय सांगू तुला, जेव्हा बघावे तेव्हा तिला काही ना काही होत असते, ती नेहमीच आजारी असते.
तेव्हा शेजारची महिला म्हणाली, शकुंतला तू असे का बोलत आहेस? जेव्हा बघावे तेव्हा ती तिच्या नंदेच्या घरी जाऊन तिकडे किती सारे काम करते. तेव्हा शकुंतला ताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, अगं ही तिथे काम करण्यासाठी थोडीच जाते. तिला तिच्या नंदेच्या घरी खूप आराम मिळतो, म्हणून ती सतत तिच्या नंदेच्या घरी जात असते. जर ती इथे राहिली तर तिला काही ना काही काम तर करत राहावे लागते. तिथे जाऊन तर फक्त आरामच करते. म्हणून ही जेव्हा पाहावे तेव्हा आपल्या नंदेच्या घरी तिच्या मोठ्या बंगल्यामध्ये आराम करण्यासाठी पाहुणी बनून जाते. सासूबाईंचे मोठ्याने बोलणे किचनपर्यंत ऐकायला येत होते. सासूबाईंचे असे खोटे बोलणे ऐकल्यावर गौरीच्या डोळ्यात पाणी आले, कारण नंदेच्या घरी सासूबाई तिला काम करण्यासाठी पाठवत असायच्या. आता तिला राहवले नाही म्हणून गौरीने लगेचच गॅस बंद केला. एवढा त्रास होत असताना सुद्धा आपल्या सासूबाईंसाठीच ती किचनमध्ये उभी राहून जेवण बनवत होती. पण सासूबाई मात्र बाहेर आरामात बसून तिच्याविषयीच वाईट बोलत होत्या. आता गौरी आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत किचन मधून बाहेर आली आणि म्हणाली, माझ्याकडून काम होत नाही, मी थोडा वेळ आराम करण्यासाठी जात आहे. तेव्हा शकुंतलाताई आवाज चढवत म्हणाल्या, तुला तर माहित आहे ना की मला बाहेरचं जेवण आवडत नाही. आत्ताच आपण बाहेरून आलो आहोत, त्यामुळे माझ्यात सुद्धा काही बनवण्याची हिंमत नाही आहे. तूच माझ्यासाठी पटकन काहीतरी बनव आणि इतर लोकांसाठी बाहेरून काहीतरी ऑर्डर कर. मला तर घरात बनवलेलंच खायचं आहे. गौरी म्हणाली, आई मी बटाटे उकडून ठेवले आहेत, पण चपात्या तर मी बनवू शकत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्यासाठी भात करून घ्या. मला चक्कर आल्यासारखे होत आहे, त्यामुळे मला उभेही राहता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये मी किचनमध्ये गॅसवर पडली तर त्यानंतर घर कोण सांभाळेल? तरीही तिची सासू तिला खूप काही ऐकवत होती, परंतु गौरी गपचूप आपल्या रूममध्ये निघून गेली आणि अंथरुणावर पडली. तेव्हा सौरभ म्हणाला, थकलीस ना? मी अगोदरच तुला म्हणालो होतो की जास्त महान बनण्याची गरज नाही आहे. मी बाहेरून काहीतरी मागवतो. गौरी गंभीर स्वरात म्हणाली, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मीच माझ्या आरामाविषयी विचार करत नाही आणि महान बनण्याचा प्रयत्नामध्ये मीच माझी किंमत करून बसली आहे. परंतु यापुढे असं होणार नाही. तुम्ही बाहेरून जेवण ऑर्डर करा, मलाही भूक लागली आहे. आपल्या बायकोचं बोलणं ऐकल्याबरोबर सौरभ लगेचच आपल्या मोबाईलवरून जेवण ऑर्डर करू लागला. तिकडे गौरीची सासू वेगळीच बडबड करत होती, परंतु गौरीने आता त्यांच्या आवाजाकडे लक्ष न देण्याचे ठरवले होते. ती हाच विचार करत होती की जर एवढे सर्व काम करून ऐकावेच लागत आहे तर मग आराम करून आपल्या तब्येतीची काळजी घेणे चांगलं आहे, कारण कितीही काही केले तरी ऐकावे लागतेच. एका आठवड्यामध्ये शकुंतला ताईंना आपल्या सुनेमध्ये झालेला हा बदल दिसू लागला. आता ती जीव तोड मेहनत करत नव्हती.
जेव्हा तिला आरामाची गरज असायची तेव्हा ती आराम करायची आणि आपल्या तब्येतीची काळजी घेत होती. परंतु शकुंतला ताईंना आपल्या सुनेचे असे वागणे अजिबात आवडत नव्हते. एक दिवस सासूबाई आपल्या सुनेला म्हणाल्या, तू आजकाल काहीशी वेगळी वागत आहेस, नक्की काय गोष्ट आहे? तेव्हा गौरी हलकेसे स्मित हास्य करत म्हणाली, आई, मी आता शिकली आहे की दुसऱ्यांच्या आनंदासाठी भले कितीही काम करा, परंतु समोरचा व्यक्ती कधीच आपला होत नाही. त्यामुळे थोडा स्वतःचाच विचार केलेला बरा. एवढं बोलून गौरी हेडफोन कानामध्ये घालून म्युझिक ऐकू लागली आणि म्युझिकच्या तालावरच ती घराची साफसफाई करू लागली. तेव्हा शकुंतलाताई आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच गौरीच्या नंदेचा फोन आला आणि ती म्हणाली, आई, आज माझ्या घरी माझ्या काही मैत्रिणी येणार आहेत, जरा वहिनीला मदत करण्यासाठी पाठव. शकुंतला ताईंनी गौरीला आवाज देऊन जेव्हा ही गोष्ट सांगितली की आज तुला तुझ्या नंदेच्या घरी जायचं आहे, तेव्हा गौरी म्हणाली, नाही आई, देवी अनीची परीक्षा चालू आहे ना, मला तिचा अभ्यास घ्यायचा आहे. तेव्हा शकुंतला ताई म्हणाल्या, काही हरकत नाही सुनबाई, अगोदर तू तुझ्या नंदेच्या घरी जाऊन तिला थोडीफार मदत कर, मग रात्री घरी आल्यानंतर देवीनाचा अभ्यास घे. गौरी म्हणाली, नाही आई, एक तर दिवसभर एवढी कामं करून मी थकून जाते, त्यामुळे रात्री मला लवकरच झोप येते आणि विनाकारण देवीनाला सुद्धा रात्री उशिरापर्यंत का जागी ठेवायची? त्यापेक्षा ताईंना सांगा की मदतीला दुसऱ्या कोणाला तरी बोलावून घे. कोणी जेवण बनवणारी एखादी महिला सुद्धा मिळू शकते ना. तसे तर ताईंकडे पैशांची काही कमी नाही आणि ताईंना तर थकवाच येत नाही, त्या तर सुपर वुमन आहेत ना, त्यामुळे त्या एकट्या सर्व गोष्टी सांभाळू शकतात. मी तर खूप कमजोर सून आहे, नेहमी आजारी असते. अशा परिस्थितीत मी दुसऱ्यांचे काम करण्यासाठी का जाऊ? मी स्वतःचे कुटुंब आणि स्वतःच्या घरातील कामे सांभाळते, एवढंच खूप आहे. एवढं बोलून गौरी तिथून निघून गेली. आता शकुंतला ताईंना खूपच राग आला होता, परंतु त्यांची सून स्पष्टपणे नकार देऊन निघून गेली होती, त्यामुळे त्या काहीच करू शकत नव्हत्या. त्यानंतर त्यांनी आपल्या सुनेला दोन चार गोष्टी ऐकवल्या होत्या, परंतु आता गौरीने सुद्धा आपल्या सासूबाईंचे असे बोलणे मनाला लावून न घेता एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे असेच ठरवले होते, कारण ही समस्या सोडवण्यासाठी तिला इतर कोणताच मार्ग दिसत नव्हता. तिचा नवरा सतत तिच्यासोबत होता, त्यामुळे तिला आता तिच्या सासूबाईंची किंवा त्यांच्या बोलण्याची कोणतीच पर्वा नव्हती. तर मित्रांनो, गौरीने आपल्या सासूबाईंचे बोलणे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिले. हा घेतलेला निर्णय योग्य होता का, की तिने आपल्या सासूबाईंची तक्रार आपल्या नवऱ्याकडे करायला हवी होती? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान छान कथांसह. धन्यवाद.